हे काय केलंय तू? हा, डेज ऑफ the week. हे काय केलंय? काय आहे हे? हे काय बनवलंय? मायक्रोस्कोप आहे हा. छान केलंय ना?
किती छान केलंय ग ते.
मस्त केलंय.
हे ते अंगावर पडल, हात ह्याला घ्या ना हो, पोरं जपा की जरा. ते त्याच्या अंगावर पडलं की गेलं सगळं एवढं मेहनत.
हे काय आहे? हे काय आहे?
हा, ते तुमचंच तुटल ना. तुमचं जरी असलं ना, ही पोरगी धक्का लावत होते.
ए, हात नको लावू. विहीर केली ही.
हे बघा पोरगी किती छान केली.
हे काय बनवलंय? सांग ना, काय बनवलंय हे तू? हा,
गपकी जरा, हात नको लावू.
नका मारू. हे घर केलंय का तू?
हे कुंडे बघ ना किती छान केली.
आणि हे झाड आहे का?
हे धक्का लावू नका.
साखरेचा कारखाना. वाव.
इथं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे, child care clinic and hospital.
Clinic or hospital. छान केलंय ना?
हे काय बनवलंय?
शेप्स, शेप्स आहेत सगळे. वाव,
अरे वा, मस्त. धक्का नको लावू हं. काय बनवलंय?
किती छान घर आहे.
घर तू बंगला.
किती छान केलंय ना? वाव, चांद्रयान.
चांद्रयान.
चांद्रयान केलंय.
हे घर राहिलंय नीट घ्यायचं म्हणाले.
घेतलं.
हा
वाईल्ड ॲनिमल्स, जंगली प्राणी.
म्हणाले असं वरपासून घे. हे काय बनवलंय? घर, गार्डन आणि घर.
समृद्धी निवास.
हे काय बंगला का? संतोष विला.
हे काय बनवलंय तू? काय आहे हे?
सांग ना.
सांग ना. हा, काय
काय बनवलंय? काय बनवलंय ग?
सांगता येत नाही तर.
Air pollution. पाळीव प्राणी आहेत हे सगळे.
विहीर बनवली.
वा, छान केलंय ना?
विहीर केली, विहीर.
काय केलंय? काय केलंय सांग ना. पाऊस पडतो का? असा पाऊस पडतो.
हे काय केलंय?
वाव, गुहा आहे ही.
किल्ला केलाय का?
नाही नाही, जंगल आहे हे, तळ आहे आणि ही वाघाची गुहा आहे. जंगल आहे हे सगळं. हे काय आहे रे? ज्वालामुखी आहे. वाव, मस्त केलं ना? हे काय आहे रे?
नोटाचा कारखाना आहे. काय केलंय? काय?
ATM.
कारखाना केलाय का?
ATM, ATM.
ATM केलंय होय.
हे काय आहे? हॉस्पिटल आहे का? अयान हॉस्पिटल. वाव.
स्कूल केलंय बघा, जॅकेनजी स्कूल केलंय ना?
मस्त केलंय स्कूल. एवढं मोठं स्कूल आहे तुमचं. तुला आवडतं स्कूल तुझं? आणि टीचर आवडतात का? फ्रुट्स केलेत का तू? वाव. सांगितलं त्यांनी, सांगितलं.
फ्रूट.
तू काय केलंय? विहीर. वाव.
मी या पोरांचं सगळे युट्यूब चॅनल, माझं युट्यूब चॅनल आहे.
हे कोणाचं आहे बरं? हे आई, त्याला घेऊन थांबा ना. हे कोणाचं आहे बरं? हे कोणी बनवलंय?
हा, हे घे, हे घे.
हे घे बेटा, हे घे.
काय आहे हे? काय आहे शर्विल?